माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पत्रतालीम येथील संदीप लक्ष्मण पाटील उर्फ भैया पाटील याच्या नावावर त्यांच्याच ओळखीच्या तरुणांनी बुधवारी सकाळी साडेनऊच्या सुमारास चाकूने पोटात वार केले आहेत. विनायक भोगा असे त्या संशयिताचे नाव असल्याने पोलिसांनी सांगितले असून बार्शी रोडवरील भोगाव हद्दीत हा प्रकार घडला. हॉटेलवरील वेटरला शिवीगाळ केल्याच्या कारणातून हे भांडण झाल्याचे solapur तालुका पोलिसांनी सांगितले आहे. सकाळी साडेनऊच्या सुमारास भैया पाटील हा भोगाव हद्दीतील हॉटेल सुखसागरजवळ थांबला होता. त्यावेळी या झालेल्या वादातून विनायक बोगा याने भैया पाटील याच्यावर चाकूने वार केले. त्यात भैया पाटलाच्या पोटावर वार झाले असून त्याला उपचारासाठी तातडीने रुग्णालयात हलविण्यात आले. दरम्यान भैया पाटील हा पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध यापूर्वी अनेक गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी त्याला तडीपार देखील केले होते. solapur तालुका पोलीस अधिक तपास करीत आहेत. या भांडणात विनायक बोगा देखील जखमी असून त्याच्यावरही रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दोघेही फार गंभीर जखमी असल्याने डॉक्टरांनी सांगितल्याचे पोलीस म्हणाले असून अजून कोणतीही पोलिसात फिर्याद दिली नाही, असेही solapur तालुका पोलिसांनी सांगितले आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.